माझा पासपोर्ट फोटो द्यायचा की इंटरनॅशनल व्हिसा आणि पासपोर्ट द्यायचा, काय द्यायचं?
नाही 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 काही काही लोक सर ज्याला जे ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येऊ शकत नाही गावामध्ये, ज्याला घरचं मतदान नाही पडणार, असे बी काही की यायले की बा मी लय भारी आहे, मी विधानसभेत उभा राहू शकतो, मग त्याला काय काय डॉक्युमेंट द्यावं लागते. मग ते उपहासात मग मी ते एका व्यक्तीला बोललो, त्याला म्हणलं बाबा बँक पासबुक लागतं, तर ते म्हणे बँक पासबुक कशाला लागतं. मी म्हणलो तुम्ही किती आतापर्यंत पैसे कोणाकडून घेतले का खाल्ले का ते पाहायचंय. दुसरं पॅन कार्ड लागतं, ते म्हणे पॅन कार्ड कशाला, म्हणलं तुम्ही I T return भरता नाही भरतात त्याच्यासाठी. आधार कार्ड कशासाठी, तर म्हणलं बा ऍड्रेस प्रूफसाठी. आणि पासपोर्ट, तर ते म्हणे हा माझ्याकडे पासपोर्ट फोटो आहे. म्हणलं पासपोर्ट फोटो नाही, पासपोर्ट म्हणजे बाहेर जायचं पासपोर्ट. मग ते म्हणे ते कशासाठी, म्हणलं मग ते तुम्ही चारित्र्यवान हे त्या पासपोर्ट जर असला तर सिद्ध होतं, म्हणजे त्याला असं उदाहरण दिलं. तर अशी परिस्थिती आहे. तर आपलंच आत्मपरीक्षण आपण करा, उगाच तिथं जाऊन जरांगे पाटला समोर हसू करून घेऊ नका, समाजात हसू करून घेऊ नका. त्या लोकांना सांगणं हे तुम्हाला नाव ठेवत नाही, तुमचं काम भलाही मोठं असू शकतं, पण जरा विचारपूर्वक कसं पद्धतीने दिलं जातं. आपल्याला राजकारणाचा अनुभव नाही त्यामुळे हे होऊ शकतं, पण उगा आपलं हसू करून घेऊ नका. जे काम ओरिजिनल केलेलं आहे तेच फक्त शॉर्टकटमध्ये अवघे एक दोन पेजमध्ये तुमचं जरांगे पाटलाला कळायला पाहिजे. वेळ कमी राहिलेला आहे. चौदा ते वीस दादानी सगळ्यांना बोलवलेला आहे डेटा घेऊन, तर सगळ्यांनी या वीस तारखेच्या आत डाटा घेऊन जायचा आहे. प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामधून सगळ्या सगळ्या गावागावातल्या लोकांनी एकत्र येऊन एक नाव सजेस्ट करा, त्या नावाला प्रमोट करा, म्हणजे ती निवडण्यास सोपं होईल. आणि एकोणतीस ऑगस्टला लाखोंच्या संख्येने आंतरवाली सराटी येथे या, त्या ठिकाणी आपल्याला उभं राहायचं, पाडायचं का तटस्थ राहायची ही भूमिका जरांगे पाटील घेणार आहे. आज आता आपण बोललो हे उभं राहायच्या हिशोबानं नाही बोललो, तर असं असं झालं तर असं असं होऊ शकतं. एक शेवटी निर्णय, एक बंदा काफी आहे. मनोज जरांगे पाटील एक व्यक्ती हा पूर्ण डिसिजन घेणार आहे, त्याच्यामुळे आपण गेस लावून फायदा नाही.